हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. श्री साई प्लाझा संकुलाचे संडास बाथरूमचे पाणी रस्त्यावर, नागरिकांच्या आरोग्यास धोका. ग्रामपंचायत कारवाई करणार, सरपंच राजेंद्र म्हसकर. मागील पंधरा दिवसांपासून वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक चार हनुमान कॉलनी येथील श्री साई प्लाझा संकुलाचे संडास बाथरूमचे पाणी रस्त्यावर आल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याबाबत या संकुलातील रहिवासी सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी गुरुनाथ गायकवाड यांच्याकडे शहापूर गझालीने विचारणा केली असता लवकरच या समस्येवर तोडगा काढला जाईल, आम्ही प्रयत्न करत आहोत असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. साई प्लाझा बिल्डिंगचं जे संडासचं आणि बाथरूमचं पाणी आहे ते रस्त्यावरती येते, गटारगंगा झाली असून या ठिकाणी आपण सर्व दुकानदार या ठिकाणी काय सांगाल याबाबत, तुम्हाला काय त्रास होतो या पाण्याचा?
या पाण्यापासून आपल्याला रोगराई पसरण्याची शक्यता आहे. त्यात लहान मुलं शाळेत जातात, त्यांना पुन्हा त्रास होतो, ती लहान मुलं आजारी होऊ शकतात. तेच लवकरात लवकर साई प्लाझा बिल्डिंगने जे निर्णय घेऊन ते लवकरात लवकर त्याच्यावर योग्य ते कारवाई हे करायची, निर्णय घ्यायचा व्यवस्थित.
याबाबत तुम्ही ते साई प्लाझा सोसायटीवाल्यांशी बोललात का, काय सांग?
तसं आम्ही प्रत्येक वारंवार त्यांना तक्रार देत बसलो, ते बोलतात त्यांना विचारा त्यांना भेटा, ते बोलतात दुसरे बोलतात त्यांना विचारा त्यांना भेटा, ते अध्यक्ष आहेत त्यांना भेटा. नक्की अध्यक्ष कोण आहेत तेच आता आम्हाला समजत नाही नक्की काय कोण आहे ते. पण त्याच्यात मस्कर साहेब पण येऊन गेलेत, पण ते आता काय बोलतात त्याच्यावर काय निर्णय घेतला त्यांनी आपल्याला अजून काही त्यांचा रिप्लाय वगैरे आलेला नाही आहे. पण ते लवकरात लवकर तेही पूर्ण योग्य ती पाण्याची विल्हेवाट लावावा एवढीच आमची इच्छा आहे, जेणेकरून आम्हाला कुठल्याही प्रकारचे आजार कोणाला होऊ नयेत.
वार्ड क्रमांक चारमध्ये हनुमान कॉलनीमध्ये श्री साई प्लाझा बिल्डिंगचं जे संडासचं पाणी आणि बाथरूमचं पाणी आहे रस्त्यावर आलंय. गेल्या पंधरा दिवसांपासून त्या ठिकाणी गटारगंगा झाले आणि नागरिकांना त्याचा फारच त्रास होतोय. ग्रामपंचायत काय कारवाई करणार आहे का नाही याच्यावर काय सांगाल?
नाही, ग्रामपंचायतीला काही दिवसांपूर्वी ते कळालं आणि काही तिथल्या बाजूच्या लोकांनी फोनद्वारे मला ती माहिती दिली. तसेच आमच्या ग्रामपंचायत वार्ड क्रमांक चारचे सदस्य भालेराव स्वतः त्या इमारतीतील गावडे असतील किंवा इतरत्र काही रहिवासी असतील त्यांना तातडीनं सांगितलं की हे ते काम करून घ्या आणि त्यांना तशा सूचनाही त्यांनी दिलेल्या आहेत, परंतु त्यांनी ते केलेलं नाही. म्हणून मी स्वतः गेलो आणि तिथे त्यांना भेटलो आणि ते लवकरात लवकर काम करा, अन्यथा तुमचं जे विद्युत कनेक्शन आहे ते खंडित केलं जाईल. तिथे असणारे जे गायकवाड म्हणून गणेश गायकवाड आहे त्याच्याबरोबर माझं फोनद्वारे चर्चा झालेली आहे आणि प्रत्यक्षात त्या गावड्यांबरोबर चर्चा झाली. तर आता काय करतोय की मी एम ई सी बीच्या शाखा अभियंता यांच्याबरोबरही बोलणं केलेलं आहे की त्यांचं आपल्याला विद्युत कनेक्शन खंडित करायचं आहे, तर तेही तयार आहेत. तर मी तातडीनं त्याचं एक पत्र पुन्हा एकदा त्यांना पाठवतो आणि एक प्रत एम ई सी बी तसेच एक प्रत तहसीलदार आणि एक पोलीस स्टेशन असे तिन्ही यंत्रणेला ते पत्र पाठवून त्यांच्यावर कारवाई मला कशी करता येईल किंवा ते पाणी जे रोडवर येते ते कसं बंद करता येईल ते प्रयत्न करणार आहे.
नाही, त्यांना तुम्ही काय नोटीस वगैरे बजावणार आहात का? तुम्ही एम एस सी बीला पत्र द्या, लाईट खंडित कराल, ठीक आहे, परंतु त्या सोसायटी एवढी म्हणजे निष्काळजीपणा करते, त्यावरती ती ग्रामपंचायत मार्फत काय पत्रव्यवहार केला जाणार आहे का?
नाही नाही कसं आहे,
का त्यांचं
तातडीनं तातडीनं त्यांना लेखी नोटीस दिली जाणार आहे. त्याची दखल जर वेळेत त्यांनी घेतली नाही तर मग तहसीलदारांच्या माध्यमातून त्यांना आदेश घेऊन त्यांच्या विद्युत पुरवठा खंडित केला जाईल आणि तो जो तिथे जर आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला पूर्णपणे जबाबदार तेथील श्री साई प्लाझा इमारत हनुमान कॉलनीतील ते सदनिका धारक असतील, हे सगळं ते असतील. त्याचं एक प्रत मी आरोग्य डिपार्टमेंटलाही पाठवणार आहे, कारण त्यांना वारंवार सूचना देऊनही ते करत नाही आहेत, तर मला ते कायदेशीर कारवाई करायला सुरुवात करणार आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.